नमस्कार, Nita's रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी उपवासासाठी साबुदाण्याची खिचडी बनवणार आहे आणि तेही एकदम मऊ लुसलुशीत अशी खिचडी बनवणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पहा. आणि तुम्ही जर का माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. मग चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर साबुदाण्याची खिचडी बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. तर इथं मी अर्धा किलो साबुदाणा घेतला होता. त्या साबुदाण्याला दोन ते तीन पाण्याने व्यवस्थित असं धुवून घेतलं आणि त्यानंतर पूर्ण रातभरासाठी भिजवून घेतला. तसंच इथं मी खमंग असे शेंगदाणे भाजून त्याचा कूट करून घेतलेला आहे. कूट करताना थोडासा आबडधोबड केलेला आहे आणि तसंच इथं मी थोडेसे शेंगदाणेसुद्धा घेतलेले आहेत. हिरव्या मिरचीचा ठेचा, चवीनुसार मीठ आणि तेल. तेलाच्या ऐवजी तुम्ही इथं तूपसुद्धा घेऊ शकता. आणि इथं दोन ते तीन बटाटे मी उकडून घेतले होते आणि नंतर त्याचे असे सालं काढून तुकडे करून घेतले आहेत. तर इथं मी कढई गॅसवरती तापत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आता आपण तेल ॲड करू. तर आता या तेलामध्ये मी हे थोडेसे शेंगदाणे घेतले ते फ्राय करून घेते. तर हे शेंगदाणे मी थोडेसे कडक होईपर्यंत भाजून घेतले. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर आता याच तेलामध्ये आपल्याला खिचडी केवढी तिखट पाहिजे तेवढ्याच अंदाजाने आपण हा ठेचा ॲड करू. अर्धा मिनिट हा ठेचा आपण तेलामध्ये असा परतून घेऊ. हा ठेचा भाजून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये आता हा शिजून घेतलेला बटाटा ॲड करू. व्यवस्थित असं एक मिनिटभर परतून घेऊ. थोडंसं मीठ ॲड करू. तर हा बटाटा मी व्यवस्थित असा एक मिनिट परतून घेतला. आता त्याच्यामध्ये हा भिजवलेला साबुदाणा ॲड करूया. तर हा साबुदाणासुद्धा व्यवस्थित असा दोन मिनिटभर आपण परतून घेऊया. तर अशा पद्धतीने हा साबुदाणा की नाही थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकायच्या अगोदर एक दोन मिनिट परतलं काही साबुदाण्याची खिचडी आपली एकदम मस्त अशी मऊ लुसलुशीत अशी होते आणि खायलासुद्धा खूप छान लागते. आणि शेंगदाण्याचा कूट लगेच ॲड केला का काय होतं, हे साबुदाणा आपला व्यवस्थित असा भाजला जात नाही. त्यामुळे साबुदाणा थोडासा आधी भाजून घ्यायचा आहे, त्यानंतरच आपल्याला कूट ॲड करायचा आहे. तर आता मस्त असा साबुदाणा भाजलेला आहे, त्याच्यामध्ये आता आपण शेंगदाण्याचा कूट ॲड करूया. शेंगदाण्याचा कूटसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी या जास्त करू शकता. तर आता आपण हे व्यवस्थित असं कूट टाकल्यानंतर मिक्स करून घेऊया. तर साबुदाण्याची खिचडी बनवताना की नाही एक किंवा दोन बटाटा नक्की घाला, त्यामुळे ही खिचडी जी आहे खूप टेस्टी लागते. नाहीतर साबुदाणा नुसता असा खायला मोकळा मोकळा छान लागत नाही, बटाट्याने खूप टेस्ट येते. तर आता इथं मी चवीपुरतं थोडंसं मीठ टाकत आहे. मगाशीसुद्धा मी थोडंसं बटाट्यात भाजताना मीठ टाकलं होतं. तर मीठ टाकून थोडंसं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आणि आता आपल्याला ही खिचडी एक दोन ते तीन मिनिट वाफवून घ्यायची आहे. तर इथं आता लाईट गेलेली आहे, त्यामुळे हा व्हिडिओ थोडासा अंधुक अंधुक दिसेल बरं का. तर दोन ते तीन मिनिट आपली झालेली आहेत. प्लेट उघडून पाहूया. तर आता हे आपण अजून थोडंसं खालीवर करून मिक्स करून घेऊया. गॅस बंद करूया. तर इथं मी पहिल्यांदा तेलामध्ये थोडेसे शेंगदाणे फ्राय करून घेतले होते, ते याच्यामध्ये ॲड करूया. थोडंसं मिक्स करून घेऊया. तर आता आपली ही खिचडी व्यवस्थित अशी बनून तयार आहे. एका प्लेटमध्ये सर्व करूया. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने खिचडी बनवण्यास नक्कीच ट्राय करा. तसंही आता श्रावण महिना थोड्याच दिवसामध्ये सुरू होत आहे, त्यामुळे खिचडी तर शंभर टक्के बनणारच. तसंच इथं मी थोडंसं लायलेनचं तांदूळ आणि बटाट्याचं खीस तळून चिवडासुद्धा बनवलेला आहे. तर याचीसुद्धा तुम्हाला व्हिडिओ माझ्या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर आपली इथं मऊ लुसलुशीत अशी साबुदाण्याची खिचडी तयार आहे. तर तुम्ही पाहू शकता, दिसायला तर खूपच सुंदर दिसत आहे. ही दिसायला सुंदर नाही तर तसं खायलाही तेवढीच टेस्टी आहे. चला तर मग नंतर भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.